मानव मित्र संघटनेकडून पत्रकारांच्या संकमध्ये गौरव सोहळा बापा, यंदा काढणार लक्की ड्रॉ प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पत्रकार दिनाचे औचित्य साधून श्री संत बागडे मानव मित्र संघटनेच्या वतीने जत तालुक्यातील संकेतील बाबा आश्रमामध्ये सहा जानेवारी रोजी तालुक्यातील प्रिंट आणि डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांचा सहकुटुंब सन्मान सोहळा आयोजित करण्यात आल्याची माहिती चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिले यावेळी मानव मित्र भीमराव देवकर सतीश कारागंगे पिंटू मोरे समर्थ राठोड उपस्थित होते जतच्या विकासामध्ये जडणघडणी तालुक्यातील पत्रकाराचा सिंहाचा वाटा आहे सामाजिक कार्यात अग्रसर असणारे श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटना असो की पाण्यासाठी लढा उभा केलेल्या श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समिती असो कायम पत्रकारांनी बळ दिलेलं आहे कोरोना दुष्काळ अतिवृष्टी नैसर्गिक आपत्ती असो किंवा एखादी दुर्घटना घडलेली असो त्याची इद्भूत माहिती पत्रकाराच्या माध्यमातून मिळत असते जिल्हा राज्य प्रशासनामार्फत जतचे प्रश्न पोहोचवण्यामध्ये पत्रकारांचा वाटा मोठ्या असल्याचे सांगून तुकाराम बाबा म्हणाले की मानव मित्र संघटना दरवर्षी पत्रकारांचा पत्रकार देणे सन्मान करते यावर्षी त्याला व्यापक स्वरूप देण्यात आलेलं आहे चिन्ह भेटवस्तू देत पत्रकारांचा सहकुटुंब सन्मान करण्यात येणार आहे यंदापासून खास पत्रकारासाठी लखी ड्रॉ करण्यात येणार आहे उपस्थित पत्रकारांच्या नावे चिठ्ठ्या एका बॉक्समध्ये टाकण्यात येतील त्यापैकी तीन जे भाग्यवंत ठरतील त्यांना रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात येणार आहे श्रीसंत बागडे व मानमित्र संघटनेच्या माध्यमातून गेले दोन हजार सतरापासून आतापर्यंत कालावधीमध्ये बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त जर तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांचा येथे सन्मान आ, बाबा मगल बाबा आश्रम गुडाबरोड या संघ या ठिकाणी करण्यात येतो त्याने माझी सर्वांना विनंती आहे की निमित्त सर्व पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं आपला मान सन्मान त्याचबरोबर चिन्ह यावेळेस देण्यात येणार आहे एक वेगळा उपक्रम गेले अनेक वर्ष आपण राबवतो या माध्यमातून एच्या देवण घेऊन प्रत्येकाची होते तालुक्यामध्ये विविध प्रश्नांसाठी सातत्यपूर्वक हे पत्रकार बांधव आमची येतात सरकार सरकारबरोबर मांडण्याचं काम आतापर्यंतच्या कालावधीमध्ये करत आलेले आणि पुढं पण करत राहतील मान मानसन्मान या ठिकाणी करण्यात येतोय दिनांक सहा जाने जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ते सहा वाजता बाबा आश्रम बोर्ड संत या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांनी उपस्थित राहावं व मानव देखील उपस्थित राहावं अशी मी त्यांची धन्यवाद धन्यवाद